दुसरं महत्त्वाचं खूप छान गोड बातमी तुम्हाला द्यायची आहे. आता म्हणाल की पण हे आयुष्याचं खूप मोठं वास्तव आहे आणि आम्ही अनुभवलंय.
हम्म.
आमच्याकडे जेव्हा पैसा नव्हता त्यावेळी वेळ भरपूर होता. जो प्लॉट आम्ही घेतला लातूरचा, तर तो किती बाय किती हो?
हम्म.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, इथं राहण्याचं काही जसे तोटे आहेत तसे फायदे पण आहेत की पक्ष्यांचे आवाज, त्यासोबत सगळीकडे अशी सुंदर हिरवळ, हे वातावरणच काही और आहे. आणि नुसतं जरी इथं बसून ना, म्हणजे आता मी चहा सध्या घेऊ शकत नाही, पण सपोज एक कप चहा किंवा कॉफी घेऊन इथं बसला आणि हे सगळं डोळ्यात साठवलं ना तरी खूप आल्हाददायक वाटतं आणि कुठेतरी एक कनेक्ट वाटतो निसर्गाशी. तर माझा फोन येतोय, मी अगोदर फोन रिसीव्ह करते आणि मग बोलते तुमच्याशी. आता फोन सोबत घेऊन आले, पण परत पायऱ्यावरती चढत जायचं यायचं नको वाटतंय सध्या. आणि आज कपडे बरेच सारे धुवून टाकले, त्याचं कारण आज पाऊस जरासा कमी आहे तुलनेने, म्हणजे तसा दोनदा येऊन गेलाय, दोन वेळा पळवलंय मला वरती खाली कपडे इकडचे तिकडे टाकायला, कारण इथं पण मी टाकले होते वरच्या बाजूला काही आणि काही इथं टाकलेत, कारण का इथं तेवढा पाऊस येत नाही, पण वर खूप इश्यू येतो. त्यासोबत इथं मच्छरदाणी वगैरे दिसत असेल तुम्हाला, तर मी गावी होते ना, आउट स्टेट पण बंदोबस्ताला गेले, तर त्यावेळी ना सगळ्याला म्हणजे असं कसं ते फोल्ड राहिलं तसंच. आणि मी जेव्हा वापस आले त्यानंतर ते खोललं गेलं, तेव्हा बघितलं तर मध्ये सगळं असं चिकटल्यासारखं वेगळंच झालं होतं ते. तर आणि ऊन प्रॉपर नसल्यामुळे मला धुता पण येत नव्हतं. तर आज थोडंसं ऊन पडलं, म्हटलं हे सुकेल पण असं एकेरीच वाळू घालूया म्हणून यांची मच्छरदाणी पण धुतली, कारण कधी त्यांना जावं लागतं बंदोबस्तासाठी आणि सध्या डेंग्यूची साथ आहे. तर तुम्ही सुद्धा काही अशा प्रिकॉशन्स नक्की घ्या, म्हणजे डेंग्यू आहे होऊ शकतो, कारण कोल्हापुरात एकाच गावात तीनशे रुग्ण सापडले, तर हे थोडंसं कुठेतरी भीतीदायक वाटलं. त्यामुळे मग कुठे जरी बंदोबस्त असला तरी याच्यात एकदा हे असलं, कारण याला एक पण वेज वगैरे काय नाही, तर सुरक्षित राहतं. आणि बाकी ओडोमस आणि मच्छरापासून प्रिव्हेंट करण्यासाठी बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत, त्याचा आपण यूज करू शकतो. तर ही एक गोष्ट महत्त्वाची झाली आहे आज माझ्या कामातली. राऊंड मारते आणि त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे जी क्लिनिंगशीच रिलेटेड आहे. तर अगोदर थोडंसं राऊंड मारून घेते.
आपण सगळ्याजणीच घरातली cleaning म्हणजे daily routine ची cleaning असेल किंवा मग विकली असते, कधी मंथली, ज्या ज्या आपण टप्पे ठरवलेले असतात, त्यानंतर सणावाराची cleaning असते, असं सातत्याने म्हणतात ना हात फिरेल तिथे लक्ष्मी, तशा पद्धतीने cleaning तर करतच असतो. पण खिडक्या बंद ठेवून, दरवाजे बंद ठेवून सुद्धा बऱ्याचदा सगळं पॅक होतं, तरी सुद्धा घरात एवढी धूळ वगैरे झालेली. ह्या सगळ्या गोष्टी, धूळ येणं हे साहजिकच आहे आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला खूप टेन्शन येत असतं. भारतीय बैठक असेल, सोफा असेल किंवा आपला बेड असेल, तर त्याच्यावर जर बऱ्याच वेळा मुलं किंवा इथं असंच हात लावलेला असतो आणि तोच परत तोंडात घालतात. सतत सतत कितीही वेळा आपण हँडवॉश करा म्हटलं तर एकदा तरी त्यांच्याकडनं ते राहून जातं खेळण्याच्या नादात आणि तिथून आजार आणि रोगराईची सुरुवात होते. तर अशा गोष्टीपासनं आपल्या कुटुंबातल्या सगळ्यांचीच, मुलांचीच नव्हे तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत त्यांचं संरक्षण करण्यासाठी असं काहीतरी मला हवं होतं ज्याच्यातनं म्हणजे मला आता धुवायची पण गरज नको पडायला आणि त्याच्यातली घाण किंवा किटाणू किंवा मायक्रो लेवलचे जे काही धुळीचे कण असतात जे आपल्याला सहजासहजी डोळ्याला दिसत नाहीत ते सगळे क्लीन व्हावेत. तर ते काय आहे ते मी आता तुम्हाला दाखवते, चला तर मग. तर हे आहे अगारोचं bed vacuum cleaner with U V model grand आहे. याच्या मदतीने ज्यांना cleaning आवडते किंवा ज्यांना असं वाटतं की घरात लहान मुलं किंवा वयोवृद्ध सगळेजण आहेत त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, तर अगदी डोळ्याला न दिसणारे सुद्धा मायक्रो लेवलचे काही जर्म्स असतात किंवा मग बग्स असतात, तर त्यांना सुद्धा क्लीन करण्याचं काम हे करतं. खरं तर हे बेड व्हॅक्यूम क्लीनर आहे, पण याच्याच मदतीनं मी खाली आपली भारतीय बैठक क्लीन केली आहे. तुम्ही सोफा सुद्धा क्लीन करू शकता. शिवाय आता आपला हा बेड जो आहे तर तो पण मी क्लीन करून घेते. आणि मेन म्हणजे ना मी याचा यूज आणखी कशा कशासाठी करते ते पण पुढे तुम्हाला पाहायला मिळेल. पावसाळ्याच्या दिवसात स्पेशली आपण किती जरी स्वच्छता ठेवली तर खूप वास येतो आणि छोटे छोटे काही किटाणू असतात. आता उशीच आहे तर हीच पिलो जर मी घेतली आणि मला जर डॅन्ड्रफ असेल आणि तीच पिलो यांनी वापरली तर त्यांना सुद्धा माझा डॅन्ड्रफ होऊ शकतो. छोट्या छोट्या गोष्टी आपण बऱ्याचदा निग्लेक्ट करतो, पण याच्या मदतीने ते सुद्धा क्लीन होतं. त्यामुळे मग हे छोटे मोठे आजार आपण नक्कीच प्रिव्हेंट करू शकतो, टाळू शकतो. चला आता मी बेड क्लीन करून घेते आणि मला सोपं हे झालंय की मी इथं बसून हे क्लीन करू शकते, कारण हे खूप हँडी आहे, सोपं आहे वापरायला. हे प्रोडक्ट कसं आहे किंवा कसं वर्क करतं, याच्यात काय काय स्पेसिफिकेशन आहेत ते मी आता तुम्हाला सांगते. सगळ्यात सुरुवातीला तर हे जे बटन तुम्हाला दिसतंय तर ते पॉवर ऑन ऑफचं बटन आहे. हे प्रेस केल्यानंतर तुम्ही मशीन स्टार्ट करू शकता. त्यानंतर हे पुढचं जे बटन दिसतंय तुम्हाला तर ते डस्ट कप रिलीज बटन आहे. हे प्रेस केल्यानंतर हे पुढचं जे डस्ट कप दिसतंय तर ते रिलीज होतं. आणि आता मी जिथे होल्ड केलेलं आहे ते आहे याचं हँडल.
त्याच्या मदतीने आपण मशीन मागे पुढे करू शकतो आणि हे एअर आउटलेट्स आहेत दोन्ही बाजू. त्यानंतर इकडे हाताचं हे जे चिन्ह दिसतं तुम्हाला तर ते व्हायब्रेशन स्विच आहे आणि याच्या पुढच्या बाजूला युव्ही इंडिकेटर विंडो आहे आणि मशीनच्या खालच्या बाजूला हे जे दिसतंय तर ते आहे स्विवेल व्हील. याच्यामुळे ते सरफेसवरून मूव्ह करणं अगदी इझी जातं. त्यासोबतच इथे हे वॉर्मिंग होल आहे. आता जरासं पुढच्या बाजूला हे बघा, हे युव्ही लॅम्प कव्हर आहे, हे युव्ही लॅम्प आहेत आणि त्याच्यानंतर पुढच्या बाजूला हे एअर इनलेट आहेत आणि त्याच्या थोडंसं पुढे हा व्हायब्रेशन बोर्ड आहे. म्हणजे जे हाताचं चिन्ह आहे ना ते प्रेस केल्यानंतर सरफेसवरचे जी काही धूळ किंवा घाण बग्स आहेत ते सगळे ते सोक करून घेतं. आपण जेव्हा हे यूज करतो किंवा मूव्ह करतो तर ते अगदी हळू आपल्याला मूव्ह करावं लागतं, ज्यामुळे ते व्यवस्थित क्लीन होतं. आणि कसं वर्क करतं हे आपण बघूया.
तर एक
सगळ्यात सुरुवातीला हे dust cup release button press केल्यानंतर पुढची डस्ट कप आहे ती मी तुम्हाला दाखवते, ही अशी रिलीज होते. डस्ट कपवरती हे जे दोन डॉट आहेत तर ते एकत्र केल्यानंतर ही ओपन होते. त्यानंतर या इथे हे जे दिसतं तुम्हाला तर हे हेपा फिल्टर आहे. आपले रेग्युलरचे जे ट्रॅडिशनल व्हॅक्यूम क्लीनर असतात तर ते बऱ्यापैकी धूळ बाहेर फेकतात, परंतु हे जास्त बाहेर ते धूळ येऊ देत नाही. त्यानंतर याच्या आतमध्ये एक टूल आहे जे इन्सर्ट करणं किंवा ते अटॅच डिटॅच करणं अगदी सोपं आहे, एकदम हँडी आहे आणि इन्स्टॉलमेंट काही इतकी किचकट अशी नाही आहे.
तर आता
आता हे आहे तसं मी अटॅच करते आणि जे रिलीज बटन आहे ना तिथं फिक्स करते. हे वापरणं सुद्धा तितकंच सोपं आहे, जास्त काही किचकट प्रोसिजर नाही आहे. जस्ट याच्यासोबत आपल्याला एक पॉवर केबल रिसीव्ह होतं जे लेंथ वाईज खूप जास्त लांब आहे. मशीन ऑन केल्यानंतर जस्ट आपल्याला अगदी हळूवारपणे ते सरफेसवरती फिरवून घ्यायचं आहे. मग तुमचा भारतीय बैठक असू दे, सोफा असू दे किंवा बेड असू दे, सगळं एकदम छान स्टेरिलाइज करतं हे. त्यासोबतच युजर मॅन्युअलसुद्धा आपल्याला रिसीव्ह होतं. वन इयरची वॉरंटी कार्डसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. याच्या मदतीने मी माझ्या भारतीय बैठकीचे जे तक्के असतात ते, त्यासोबत पिलो, पिलो कव्हर किंवा मग मॅट्रेस आणि सध्याच्या सिच्युएशनमध्ये मला सगळ्यात जास्त हेल्प होते ते म्हणजे माझ्या pregnancy पिलोची, तर तीसुद्धा मी याच्या मदतीने क्लीन करून घेते. कारण हे स्त्री दोघं पण हे करतात, मग दोघांचा कोंडा वगैरे पण त्याच्यावरती लागू शकतो आणि त्यामुळे स्किन प्रॉब्लेमसुद्धा बऱ्याचदा होतात. बऱ्याचदा टी व्ही पाहत पाहत आपण भारतीय बैठकीवर काहीतरी खात असतो किंवा मग सोफ्यावरती बरेच अन्नाचे कण वगैरे पडलेले असतात, ते सुद्धा हे बघा कशा पद्धतीने व्हॅक्यूम करून घेते आणि तुम्हाला मी दाखवते किती सारी डस्ट याच्याने कलेक्ट झालेली आहे, किती घाण रिमूव्ह करतं हे. आणि मला तरी हे डोळ्याला पाहिल्यानंतर असं वाटत होतं अविश्वसनीय, अनबिलिव्हेबल, कारण की इतकं धूळ असताना आपण त्याच्यावरती फिरतो, बसतो, उठतो, खातो, पितो आणि त्याचा आपल्या शरीरावरती किती घातक परिणाम होऊ शकतो याचा थोडक्यात अंदाज तुम्हाला हे सगळं पाहिल्यानंतर आलाच असेल. बऱ्याचदा छोटे छोटे केस सोडलेले असतात किंवा मग गादीवर ते चिकटलेले असतात, ते सुद्धा इथे निघ.
पडलं
आणि मला तुम्ही नेहमी म्हणत असता की cleaning किती करतेस, सारखं काय घर स्वच्छ करत असतेस, तर तरीसुद्धा एवढी सगळी डस्ट निघालेली आहे म्हणजे विचार करा.
तर
की आपल्याला माहितीही नसतं की एवढी सगळी धूळ असू शकते. पाण्याच्या मदतीने आपण हे सगळं क्लीन करून घेऊ शकतो आणि हेपा फिल्टर मात्र ब्रशच्या मदतीने क्लीन करायला लागतं. हे प्रोडक्ट जर तुम्हाला आवडलं असेल तर सगळ्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथून तुम्ही हे परचेस करू शकता. दुसरं महत्त्वाचं खूप छान गोड बातमी तुम्हाला द्यायची आहे. आता म्हणाल की आणखी वेळ आहे ना ताई गोड बातमीला, तर गोड बातमी अशी आहे, ते काय ते चला दाखवते तुम्हाला, प्रत्यक्ष दाखवते. तर ज्या पायनॅपलला पूर्वी पायनॅपल आलं होतं ना, ते आपण कट करून घेतलेला आणि त्याचा पूर्ण एंटायर प्रवास मी तुमच्यासोबत यूट्यूब शॉर्टला पण शेअर केलेला आहे, शिवाय याला पण शेअर केलेला आहे यूट्यूब व्हिडिओमध्ये सुद्धा, व्लॉगमध्ये सुद्धा. आणि खूप साऱ्या जणींनी ते मोटिवेट होऊन स्वतः सुद्धा पायनॅपल लावले. काही जणींनी आता छान ग्रो होते ताई, काही जणींनी सांगितलं की त्याला मुळा फुटल्यात, काही जणी म्हणतात की आता फळ लागतंय, तर आता पुन्हा ह्याला सुद्धा फळ लागतंय. आणि त्याच ह्याला बघा इकडून एक नवीन असं पायनॅपल यायला सुरुवात झालेली आहे. एक फळ आपण ऑलरेडी काढलेलं आहे इथलं आणि त्याच्या बाजूलाच हे नवीन येते आता. म्हणजे याच्यासाठी काहीही गुंतवणूक मी केलेली नाहीये, झिरो इन्व्हेस्टमेंट आहे. उलट आम्ही वीस का पंचवीस रुपयाचं ते पायनॅपल, अगदी सीझन होतं, स्वस्त होते पायनॅपल, खूप रेलचेल होती ना त्यावेळी आणलेला आणि त्याचं ज्यूस बनवलं, काही खाऊन टाकलं काही तो गर, आणि तो यूज होऊन परत त्याचा जो वरचा बुंदा आहे त्याच्यापासून एवढं पुन्हा दुसऱ्यांदा लागतंय, ते पण एका पिशवीमध्ये लावलेलं आहे, मातीत पण नाही. आणि झाडांचं कसं आहे बघा, आपण एक बी लावलं तर एवढंसं आपण दिलं तर ते एवढं आपल्याला देतंय आणि तीच निसर्गाची किमया आहे. आणि सध्या तर श्रावण महिना आहे, तर म्हटलं जरा पाऊस कमी झाला तर निघते थोडं बाहेर. तर आता किचनमध्ये आले मी, श्रीसाठी दूध देते मी त्याला प्यायला आणि ह्यांना चहा प्यायची इच्छा झाली तर चहा पण टाकते लगेचच. आता ना हे एकटे चहा घेतात त्यामुळे अशा छोट्या सॅशेमध्ये आणलेलं आहे. तुम्ही म्हणाल की एवढीशी चहा पावडर कशी, सकाळच्या वेळेत तर कधी असतात कधी नसतात, आणि मग कधीतरी दिवसात एकदा, कधी कधी दोन दिवसाला एकदा असा चहा होतो त्यांचा.
हं. हो.
साखर पण खूप कमी लागते ना.
<chuckles>
अद्रकवाली बनवू का इलायचीवाली का गवती चहावाली?
गवती चहा आहे की आपल्याकडं.
दाखवा की जरा कसा आलाय ते. खूप साऱ्या जणी मला म्हणल्या कसा लावायचा गवती चहा, म्हणजे काय त्याला करायला लागतंय,
हं. आप काय नाही, त्याच्या मुळाचा कड्डी एक आहे ना, त्यातला गड्डा जरी लावला ना तर ते फुल.
तर ते फुटत राहते आणि आपण जसं वरच्यावर तोडून घेत राहतो तसं तसं ते फुटत राहते.
हो. फुटतच राहते ते.
आपल्याकडे ना चवळी पण आता खूप छान आली आहे, तर ते वेल खूप छान बहरली.
<chuckles>
आता त्याला जेव्हा फुलं लागतील तर मी तुम्हाला दाखवेनच.
हो. मी गवती चहा घेऊन येतो.
थोडा गवती चहा ना.
इकडं बघा दोन ठिकाणी गवती चहा आहे आपला. हे बघा हा पण हा इथं पण गवती चहाच आहे हा, आणि या ठिकाणी इकडे एक. तर हे वाळलेलं आहे हे बऱ्यापैकी. कुठं जरी बंदोबस्त असला तरी मधी बसलं की संपला विषय. म्हणजे कसं पालखी बंदोबस्त वगैरे अशा ठिकाणी आहे ना प्रॉपर सोय होत नाही, त्यामुळे हे उपयोगाचं आहे आम्हाला. आणि आता आपण बघा हे गवती चहा आहे, हे बघा. तर तर हे अशा पद्धतीने ना बघा, आता हे कशामध्ये लावले, एक छोट्याशा पिशवीमध्ये लावलेलं आहे. ती एक काडी लावली होती, तर आता हे किती पसरले बघा. तर आता हे घेतो थोडं मी, हे एक आहे. आणि हे वर्षाची म्हणत होती ना, तर हे आहे, हे चवळीची शेंग येते बघा ना, चवळी आली ह्याला किती छान आली बघा. तर हे वर्षाचं छोटंसं गार्डन आहे आणि काय तर करत राहते. स्त्रीला पण असं झाडं लावायचं वगैरे आवड आहे. आता इथे चिक्कूचं पण आले बघा. आणि हे बघा ही चवळीची शेंग आहे. हे जे तीन हे पानं असतात ना शेतात आहे ना, आम्ही पेरणीच्या वेळेस वगैरे आता किंवा आता खत पेरणी असते या दिवसामध्ये, तर हे असे तीन तीन फांदे आहेत ना तोडून घ्यायच्या कवळ्या कवळ्या, आणि जेवणासोबत दुपारी आहे ना खायचं, खूप मस्त पानं लागतात त्याचे चवळीच्या शेंग शेंगाचे येलाचे. चला तर हे बघ इथं पण आहे. तर घरच्या घरी गवती चहा.
ठेचून घेतलेली अद्रक आणि त्यासोबत गवती चहा आपल्या दारातला. आज जरा उघड दिली पावसाने तर बरं वाटत.
हो मग मी काय म्हणतोय, थोडं टेरेसवर जाऊन जरा व्ह्यू बघ ना, किती छान वाटते आता कोल्हापुरातला.
जायचं मग चहावरतीच घेणार तुम्ही?
हो हो वरती घेऊया.
श्रीचं दूध घेऊया.
खूप छान. मी काल गेलो होतो वरती, बघितलं, खूप सुंदर वाटतंय वरून लोकेशन.
होय, चला जाऊया वरतीच घ्या तुम्ही चहा, मी हे घेते माझं बदलून दिले म्हणजे आता ते संपलं.
हो.
अरे तुमच्या नादात उतू गेला चहा माझा, आता हे सगळं क्लीन करावं लागणार.
<laughs>
<laughs> हे दाखवत होते मी. आता हे मला दिलं व्हॅनिला फ्लेवरचं, ते एवढं काही टेस्टी लागत नाही, नको वाटतं प्यायला, पण तरी पर्याय
हम्म. चहा घे ना मग.
नाही. मला हे करू नका तुम्ही.
<laughs> कधी तर घेतलं तर काय होत नाही, वातावरण खराब.
नाही नको, आता ना तुमच्या पुरताच केलाय. श्री दूध घेईल आणि मी काय प्रोटीन पावडर घेते. जर तुम्ही प्रेग्नेंट असाल आणि प्रोटीन पावडर रिकमेंड केला असेल तर स्किप करू नका, त्याचा बाळाच्या वजनावर पर्यायाने आईच्या वजनावर पण खूप परिणाम होत आहे ना.
हो,
तर म्हणजे ज्या प्रेग्नेंट महिला आहेत त्यांच्यासाठी. बऱ्याच जणी ते टेस्ट चांगली लागत नाही म्हणून किंवा दररोज दररोज प्यायचा कंटाळा आला म्हणून स्किप करतात, पण तसं नाही केलं पाहिजे.
डॉक्टरने दिलेले इन्स्ट्रक्शन फॉलो केले पाहिजे. हम्म.
आफ्टर लॉंग टाइम, किती दिवस झाले मलाच आठवत नाही.
खाली बघून. हम्म. हम्म.
छान केलं हो.
हा.
आणि हे बघा आमचं कोल्हापूर,
<laughs> कसं वाटतंय?
खूपच भारी, म्हणजे स्वर्ग स्वर्ग.
हा.
मला वैयक्तिक ना हा स्पॉट किंवा इथं मी खूप सारे पदार्थ बनवलेले आहेत गच्चीवरती.
<laughs>
जसं तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सुरमई फ्राय वगैरे मी इथं रात्रीच्या वेळी बनवलेलं आहे. आणि जबरदस्त फिलिंग येतं इथं आणि खूप छान वाटतं.
हो, लाईट लावून इथं वार कसलं सुंदर आहे.
पण
आणि हिच्या पाठीमागे बघू शकता ही पन्हाळा वगैरे, आपला पन्हाळागड, ज्योतिबा, हा सादळी मादळी वगैरे सगळे इथून दिसतंय ना.
पन्हाळा, ज्योतिबा जे नवीन आहेत त्यांच्यासाठी बरं का, आपले बाकी family मेंबर्सला तर माहिती आहे. इथून हे बॅकचे सगळे तेच आहेत डोंगर.
आणि बऱ्याच कमेंट असतात तुम्ही कुठे हिल स्टेशनवर राहता है ना.
<laughs> फक्त इथला ड्रॉबॅकच एक आहे की इथं सगळं मार्केट वगैरे जवळ नाही आहे, पण निसर्गाच्या दृष्टीनं म्हणाल तर खूप प्रसन्न करणारे असं हे आहे.
जवळ नाही.
पण आता ह्या गोष्टीची उणीव जसा स्त्री शाळेला चालला तसं आम्हाला भासायला लागली की मार्केट जवळ असणं किंवा त्याच्यासाठीच्या काही गोष्टी किती गरजेच्या आहेत.
<laughs> हा.
म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात राहणं पण छानच वाटतं, पण काही गोष्टींमुळे थोडं ते शोधतोय. तर हे असा व्ह्यू आहे. आणि मला वाटतं की एक दीड वर्ष झालं असेल मला वरती येऊन, है ना.
हम्म. हो, वरती आलेलीच नाही अशामध्ये.
इकडच्या बाजूचं पण थोडंसं दाखवते.
हो.
इकडची बाजू बघा, इकडे थोड्याशा बिल्डिंग वगैरे दिसतील तुम्हाला या साईडला, पण इकडच्या बाजूला तर ना म्हणजे सगळीकडे आणखी बऱ्यापैकी बांधकाम बाकी आहेत.
हा. हा,
आणि इकडे तर तुम्हाला माहितीच आहे.
इकडून खास व्ह्यू आहे तिकडचा आहे ना.
होय
पाठीमागे सादळी बांधळी वगैरे इकडून पण दिसते की वर्षा सादळी.
हा, पण तिथं खूपच भारी वाटतं.
हा.
आणि आपल्या गॅलरीतून पण छान दिसतंय, पण स्त्रीमुळे मी ती गॅलरी बंद ठेवते.
हो.
तुमचा चहा थंड व्हायला घ्या अगोदर.
ओके.
तसा तर वेळ मिळत नसतो, तो काढावा लागतो.
<laughs>
आणि बऱ्याचदा यांचा जॉब असेल किंवा माझं युट्यूब चॅनल असेल, त्यामुळे इतका म्हणावा तितका वेळ दोघांनाही नसतो.
हो.
पण पण कामाच्या गडबडीत, घाईत किंवा सतत धावत असतो, पळत असतो, धावत असतो, पळत असतो, आणि त्या सगळ्यामध्ये आपल्या स्वतःसाठी कधी वेळ कुठे कसा निघून गेला हे पण माहीत होत नाही आणि स्वतःसाठी वेळही आपण काढू शकत नाही.
हम्म. फक्त समोर जबाबदाऱ्या दिसतात आहे ना.
हो, आणि आता सध्या सुद्धा आम्ही ज्या फेजमधून जातोय, तर माझा युट्यूबचा काही जो लोड आहे, कमेंट्स असतील ह्या त्या गोष्टी तुम्हाला तर सगळंच माहिती आहे, pregnancy आणि स्त्री, आणि याच्यामुळे मला प्रायोरिटीने सगळ्या गोष्टी करायला लागतात, कुठलंच ठेवून चालत नाही.
<laughs> हम्म. हो.
आणि यांच्या बाबतीत यांना जॉब
माझी सिच्युएशन आता अशी आहे ना की मला ना थोडाही वेळ देता येत नाही. जेवढा वेळ घरी आला ना तेवढं मी सगळं मिक्स हसत खेळत राहतो. आणि म्हणजे कमीत कमी वेळ मिळतो.
म्हणजे जो वेळ मिळतोय ना तोच आनंदात जगणं एवढंच आपल्याकडे आहे.
हां. तेवढं टार्गेट मी समोर ठेवतोय.
कारण
बाबा मी दोन तास मिळतंय ना, तर घरचे खुश राहिले पाहिजे. दंगा मस्ती करतोय मी स्त्रीसोबत आणि तिला पण तेवढा वेळ देणं वगैरे जेवढं मिळतंय तेवढं.
हो हो
परंतु कसं आहे ही हां.
कारण कधी जावं लागेल काही सांगता येत नाही. तर मग आत्ताचा जो वेळ आहे तोच आपला आहे. उद्या आपण हे करू असं म्हणायचंच नाही.
हं.
जेवढा आत्ता वेळ मिळतोय तेवढ्यात काय करायचं ते करायचं.
ढीगभर अडचणी कधी संपत नसतात, आहे ना? <chuckles>
आणि खरं हे आयुष्यातलं खूप मोठं वास्तव आहे की आपण पैशाच्या मागे पळतो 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 आणि एक स्टेजला मग आपल्याला असं वाटायला लागतं.
हो.
काही जणांना असंही वाटू शकतं की काय ज्ञान द्यायले, पण हे आयुष्याचं खूप मोठं वास्तव आहे आणि आम्ही अनुभवलंय.
हं.
आमच्याकडे जेव्हा पैसा नव्हता त्यावेळी वेळ भरपूर होता आणि त्यावेळी जेव्हा आता पैसे आले म्हणजे हे सेटल झाले, जॉबला लागले गव्हर्नमेंट, मी माझं करिअरमध्ये थोडंफार काही अस्तित्व निर्माण केलं, पण त्या सगळ्यामध्ये आता वेळच नसतो.
हं, हं. हं.
<laughs> म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की हे आहे ते.
हां, वेळ मिळत नाही. पण इकॉनॉमिक इकॉन इकॉनॉमिकली स्टेबल होणं खूप गरजेचं आहे, आहे की नाही?
पण बऱ्याचदा आयुष्य जगणं सुद्धा त्यातून वेळ काढून चोरून थोडा तरी वेळ स्वतःसाठी, कुटुंबासाठी देणं सुद्धा गरजेचं आहे.
हं. त्याचा समतोल साधणं म्हणजेच आयुष्य आहे, आहे ना?
बरोबर.
हं.
बऱ्याचदा हे सगळं मिस होत जातं. माझं तर कसं माहिती का, असं एक स्केड्युल्डच आहे की इतक्यांदा उठ इतक्या वाजता उठायचं, तितक्या वाजता स्वयंपाक, तितक्या वाजता नाश्ता, ते
हं. <chuckles> मला तर वाटलं होतं आता कसं मॅनेज होतं की स स्त्रीला उठवायचं, त्याचं उरकायचं.
आणि आता तर pregnancy
परंतु ते एकदम व्यवस्थित हँडल करते ते.
हो, पण त्याच्यामुळे बऱ्याचदा चिडचिड पण होते आणि त्यात आणि pregnancy मुळे मूड स्विंग्स पण असतात.
हं. हो.
त्यामुळे मला खरंच बऱ्याचदा चिडचिड झाल्यासारखं होतं. पण मग घेतो आम्ही समजून, परत बोलतो <laughs> अशा गोष्टी आहेत.
<chuckles> <chuckles> हां, चला.
तर बघा, जो वेळ मिळतोय तो भरभरून जगा आणि परत हा वेळ येणार नाही एवढं आम्ही तरी अनुभवलंय.
हो.
त्यामुळे चाललंय आपलं छानपैकी, जे आहे ते खूप छान आहे. आणि अशाच
आणि सगळ्याचं लाईफ हे सारखंच असतं. फक्त त्याला समायोजन करून कुठल्या गोष्टीला किती वेळ द्यायचा, किती प्रायोरिटी द्यायची, एवढं ठरवून आहे ना आपण आपलं आयुष्य, आपला मार्ग निवडायचा असतो, असं मला वाटतंय.
बरोबर. आणि मुळात ना कृतज्ञता तर खूपच महत्वाची आहे, कारण की जे काही देवाने दिलंय, जिथून आपण सुरुवात केली, मध्येच जे काही चढ उतार आले त्यातनं आपण तरुण वरती आलो आणि त्यानंतर आत्ता ज्या फेजमध्ये आपण जगतोय ह्या सगळ्यासाठी देवाचे आभार तर मानायलाच हवेत, कारण त्याच्याशिवाय किंवा एखादी दैवी शक्ती असल्याशिवाय
हां. हं. हं. आपली आपल्याला संघर्ष करण्याची ताकद मिळते तिथून मिळते, है ना?
त्यामुळे कृतज्ञता निसर्गाप्रती, देवाप्रती, आपल्या गुरुजनांप्रती, आपल्या आईवडिलांप्रती, आपल्या आप्तजनांप्रती, आपल्या आसपासच्या सगळ्यांच्याच प्रती असली पाहिजे.
असायलाच पाहिजे. हं.
त्यामुळे आणि तुमच्या प्रती तर खूप जास्त आहे, कारण तुम्ही आहात म्हणून कुठेतरी खूप सुंदर सुंदर क्षण अनुभवायला मिळतात.
हं.
So thank you so much. बऱ्याच जणी पूर्ण ब्लॉग पाहत नाहीत आणि मग कमेंट करतात. आता कालचाच विषय सांगते, जो प्लॉट आम्ही घेतला लातूरचा, तर तो किती बाय किती हो?
हं. चाळीस बाय चाळीस आहे, सोळाशे स्क्वेअर फूट आहे.
चाळीस बाय चाळीस बाय चाळीस आहे. हा ती कमेंट खूपदा होती की किती बाय किती आहे ते सांगितलं नाही.
हा हा हा.
आणि एरिया दोघांच्याही गावाला जाण्याचा रूट आहे, त्यामुळे म्हणजे एकदम सुवर्णमध्य आहे तो.
हम्म. हो, प्रायोरिटी तीच आहे की गावाकडचं घर आणि आता जी जागा घेतली तिथलं घर आहे ना.
हां, ह्या दोन्ही गोष्टी आहेत, त्यामुळे कष्ट प्रचंड आणखी वाढवावे लागणार आहेत.
हा, त्यामुळे गाडी घ्यायचं बी आम्ही स्किप केलंय घरासाठी.
सो चला थोडा वेळ आम्ही तर स्पेंड करतो. आणि
तसं एक सिनेमॅटिक क्लिप दाखवतो थोडासा व्ह्यू.
किती सुंदर आहे ते.
<laughs> किती योग.
आणि हे daily असतात आपल्या खिडकीतून सुद्धा दिसतात.
हो, किती छान बघ ना.
त्यांचा इथेच खोपा आहे,
हो.
एकदाच भुरकन ओढतात.
<laughs>
तर पाहून घ्या एकदा हा नजारा. तर या नोटवरच हा व्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.